नमस्कार मित्रांनो, धनाजी टेक या यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, शेतकऱ्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती, शेतकऱ्यांना मिळणार अतिवृष्टी नुकसान भरपाई. जून ते ऑक्टोबर महिन्यात 2023 या कालावधीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई येथे मिळणार आहे. तर अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याआधी आपण जर मित्रांनो या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व बेल ऑन करा, जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ व माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला या व्हिडिओमध्ये बघूया. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी प्रति हेक्टर 13,500, तर बागायत पिकांच्या नुकसानीसाठी हेक्टरी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीबद्दल प्रति हेक्टर 36,000 रुपये इतकी येथे नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेतला आहे. तर इथे मित्रांनो तुम्ही इथे GRमध्ये बघू शकता, खरीप हंगाम 2023मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीकरता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, हा दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी हा येथे GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर तुम्ही येथे जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिकाचे येथे मोठ्या प्रमाणात येथे नुकसान झालेलं आहे. तर त्यामध्ये येथे शासनाने 29 फेब्रुवारी 2024 या रोजी येथे हा GR येथे देण्याचा निर्णय, शासन निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, अशी महत्त्वपूर्ण मी माहिती या चॅनलवरती आपल्याला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.